अवघ्या एक ते दोन तासात करकंब पोलिसांनी शोध घेतलेला आहे. नेमका कशाचा शोध घेतला, करकंब पोलिसांची ही धडाकेबाज व व कौतुकास्पद कामगिरी नेमकी कोणती, हे सविस्तर बातमीमध्ये पाहण्याअगोदर आपण A T N Marathi news चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवा सर्वात अगोदर परिसरातील व देशभरातील ताज्या अपडेट व पाहत रहा लवकरच निवडणुकीची रणधुमाळी विधानसभा दोन हजार चोवीस. दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी करकंब पोलीस ठाणे हद्दीमधील मौजे चिलाईवाडी गावामध्ये एक मूकबधीर मुलगा मिळून आला. त्यास चिलाईवाडी गावचे पोलीस पाटील जमदाडे यांनी त्या मुलाला काही कळत नसल्याने व नाव पत्ता नीट सांगता येत नसल्याने त्याला सोबत घेऊन करकंब पोलीस स्टेशन येथे आणले असता सदर मुलाबाबत पोलीस नाईक वाघमारे यांनी अधिक माहिती व चौकशी केली असता ही बातमी सहाय्यक पोलीस प्रभारी पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब यांना समजली व त्यांनी आदेश दिले व तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली. एकीकडे गणेशोत्सव आगमन, त्यासाठीचा बंदोबस्ताचे नियोजन अशा असा पोलिसांवर ताण असताना मुलाचा शोध लावून मुलगा आईवडिलांच्या ताब्यात देण्यासाठी सपोनी कुंजीर साहेबांच्या सूचनेनुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल नऊशे नव्वद भोसले यांनी त्या घटनेची नोंद घेऊन पुढील तपास वाघमारे यांना करण्यास सांगितले. त्यानंतर रात्री त्या मुलाचे नातेवाईक यांचा शोध घेण्यासाठी हेड कॉन्स्टेबल अठराशे सत्त्याण्णव जाधव व पोलीस नाईक चारशे सत्त्याण्णव वाघमारे व चिलाईवाडी गावचे पोलीस पाटील सागर जमदाडे यांनी त्यांचा फोटो व माहिती काढून व्हॉट्सअपद्वारे सर्व सोशल मीडियाद्वारे तात्काळ माहिती प्रसारित केली असता एक दोन तासात सदरच्या मुलाचे नातेवाईक यांचा शोध लागला. मुलाच्या घरचा शोध लागल्याने तपास करणारे करकंब पोलीस व पोलीस पाटील चिलाईवाडी यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदर मुलाबाबत माहिती घेतली असता सदर मुलाचे नाव रविराज दत्तात्रय जाधव, वय एकोणीस वर्ष, राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर अशी माहिती मिळाली असता सदर मुलाचे आई वडील यांना पोलीस ठाणेमध्ये बोलवून सदर मुलाला त्याच्या त्यांच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आले आहे. या अगदी उल्लेखनीय कामगिरीबद्दल करकंब पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.